नमस्कार नांदेडकर, आज आपण आलो आहोत गोरक्षण नगरमध्ये. इथल्या नागरिकांच्या येणाऱ्या पावसामुळं होणाऱ्या समस्या, डेनिसमधलं पाणी घरामध्ये चक्क घुसत आहे, तर इथले नागरिक त्रस्त झाले असून आपण त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण गोरक्षण नगरमध्ये आलेलो आहोत. तर आपण इथल्या समस्या विचारू, ते काय प्रॉब्लेम आहे इथं. आजी, काय प्रॉब्लेम आहे इथं?
घरात पाणी शिरायलंय. हे बघा, हे लेकर बघा किती छोटे छोटे.
अच्छा,
चला तुम्हाला दाखवतो घरात.
ड्रेनेज वगैरे
हा
चला.
भराले, ड्रेनेज वगैरे भराले, गदळ पाणी आले,
चला या या तुम्ही या. चल चला. हा
तर आपण बघू शकता पावसाच्या पाण्यामुळे येणाऱ्या या झडीमुळे ह्यांची काय हाल झालेले आहेत. त्यांचं घर पण तुम्ही पाहू शकता.
बघा इतकं इतकं पाणी उचलून उचलून लेकर भेजा.
रोडवरचं पूर्ण पाणी यांच्या घरामध्ये येत आहे आणि यांची घराची अवस्था बघून तुम्ही समजू शकाल की इथल्या काय अडचणी आहेत काय नाही ते. पण तर आपण बघू शकता इथं नळाचं जरी पाणी सुटलं तर या डेनिसमधून पाणी तर येतच येतं. नळाचं पाणी सुटल्यावर पूर्ण ह्या गल्लीला एक मोठ्या नाल्याचं स्वरूप येतं. तर इथल्या नागरिकांना आपण इथं राहणारे आहेत त्यांना त्यांच्या समस्या विचारूयात. काका सांगा.
आज आमच्या परिस्थिती ड्रेनेजची इतकी मोठी समस्या आहे, 4-4 दिवसाला ड्रेनेज चोकअप होऊन जाते. नगरपालिका सांगून सांगून परेशान होता, कोण साफ केलं तर एक दिवस साफ करा, दुसऱ्या दिवशी ड्रेनेज चोकअप होते. आमचं म्हणणं असं आहे की पाईपलाईन मोठी टाकावी. छोटीशी बस्ती आहे, याच्या सांडणं पाणी समजा जाते, त्याच्यात चोकअप होते, त्यासाठी मोठी पाईपलाईन टाकून द्यावा, इतकी आम्हाला प्रशासनाला एक विनंती आहे.
अच्छा.
आणि पाणी पियाचं पाणी नळ आले की आम्हाला मोटर लावा पडते, पाणी येणारच येणार आम्हाला पाणी मोटर पाणी दुनियाचं घाण पाणी आहे, हे पाणी बघू शकता. हे असं आम्ही पाणी कसं पिवावं आणि कसं राहावं, हे पाणीची हाल आहे अशी, नळाच्या पाणीचे हाल, गदळ पाणी आले, त्यात बारीक बारीक किडे बी आले.
गढूळ पाणी आले, पूर्ण गढूळ पाणी, किडे आले,
हां, आरोग्य धोक्यात आले आमचं, छोटे छोटे मुलं आहे, मग कसं करायचं नाही, दुर्लक्ष करायला आमच्याकडे.
लहान लहान लेकरं आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत.
आमची विनंती आहे, पाणी आम्हाला स्वच्छ पाहिजे आणि ड्रेनेज लाईन नवीन पाहिजे.
आणि ड्रेनेजच्या लाईन
अच्छा.
है ना?
तर प्रॉब्लेम काय नाही सर, फक्त मला ड्रेनेज, हे ड्रेनेज तुंबड भरालेत आणि गळीच पाणी बाहेर आले आणि नळामधलं पाणीसुद्धा आम्हाला अस्वच्छ आले. हे सर्व गोष्टी आम्हाला फार फार अडचण झालेत. लहान लेकरं आहेत, लहान वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांना फार त्रास व्हायले सर. आणि हे ड्रेनेज रोडचं समस्या पूर्ण हे रोड इथं छोटीशी गल्ली आहे आणि हां आणि पूर्ण आपलं जाम व्हायला ड्रेनेज सर, त्या पाण्यामुळे आम्हाला फार त्रास आहे.
रोडची बी समस्या आहे, छोटीशी गल्ली झाली आहे, रोडची रुंदीकरण करावं.
आणि पुढं
गरीब माणसं रोज रोज मोटर लावून कुठं परेशान व्हा, मोटर लावून एक तर आम्हाला लाईट बिल येते आणि पुरं घाण पाणी ते मंदिरमध्ये जाते.
हां आणि पुढं चालून मंदिर बी आहे, त्या मंदिरामध्ये हे सर्व गंध गळीच पाणी चाललं आहे.
आपण गोरक्षक नगरमध्ये आलेलो आहे. तिथल्या नागरिकांच्या काही अडचणी, काही ज्या समस्या आहेत तर त्यांच्या महिलाकडूनही काही प्रतिक्रिया आहेत, त्या समस्यावर आपण जाणून घेऊयात. काकू सांगा.
हे डेनिस भरलाले आहेत बेटा, सगळं घरात पाणी येऊ आले. हा, पियाला पाणी भेटना गेले आम्हाला, नुसतं घाण पाणी येऊ आले. इथून तिथून नुसतं असं गुवाचं पाणी चालले या रोड होऊन. हा, तेवढं आम्हाला करून द्या, बस झालं. हां.
अच्छा, ठीक.
तर आपण इथं आलेलो आहोत तर या भागामध्ये एक देवीचं एक मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता या पावसाच्या पाण्यामुळं आणि या डेनिसच्या गढूळ पाण्यामुळं हे मंदिरामध्ये थेट गढूळ पाणी जाऊन जमा होते. काकू, कोणतं मंदिर आहे हे?
माताच्या त्यात कवा कवा कोणी बाया येऊन पूजा करणारे येऊन लय हे होते असं.
किती वर्षापासून समस्या आहे?
हे 50-60 वर्षापासून मंदिर, आताचं नाही.
लई दिवसापासून आहे.
काय म्हणजे पूर्ण हे एरिया पूर्ण ड्रेनेजमध्ये पाणी येऊन भरपूर जाम होऊन जातात पूर्ण आणि या मंदिरामध्ये गलीच पाणी येऊन पूर्ण शिरतं. पूजापाठला इथं फार त्रास आहे, लहान लेकरांना फार त्रास आहे. माझी एवढीच विनंती आहे की नगरपालिका, महानगरपालिका ते काय आहे ते लवकरात लवकर आपलं दुरुस्ती करून द्यावं, हेच माझी इच्छा आहे.
आपण इथल्या नागरिकांना त्यांच्या घरी येऊन त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण थेट त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर त्या नागरिकांकडून आपण प्रतिक्रिया ऐकून घेऊया.
आणि आमचं हे जे चंबर आहे ना डेनिस सारखं भरून जात असते. हे खूप त्रास आहे याच्यामुळं, पूर्ण पाणी घरात येते. मग लेकरं बाळं खेळत आहे, ज्यांनी मच्छर वगैरे खूप हे घाण किटाणू येत असतात. मग त्याच्याने बाळांना आमच्या उलट्या संडास पण ह्याच्यामुळे चालू होतात. खूप त्रास आहे, खूप डेनिस भरून जाते, वरून पाणी येते ते. हां, कोणी येत नाही तिकडं, इकडं मध्ये कोणी येत नाही. पूर्ण असं नदी वाहिल्यासारखी वाहून जाते पूर्ण इथं डेनिस. हां हां.
आता 20 रुपये जमा करून आम्ही डेने साफ करायला लावता. पुरं मंदिरमध्ये घुसते पाणी. आता आम्हाला खूप त्रास आहे. लेकराला फिरायला येणार, बसता येणार, उठता येणार, सर्दी सगळं तापिना पडलेले घरामध्ये लेकरं.
बघू शकता हे डेनिसचं पाणी कशा प्रकारे रस्त्यावर पसरत आहे आणि या घाण पाण्यामुळे इथल्या नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागत आहे आणि इथले नागरिक ह्या पाण्यामुळं, इथल्या रोगराईमुळं त्रस्त झालेले आहेत.
येणार कोणी काढायला? बघा तिकडे डेनिस बघा, हे डेनिस बघा. लेकरं बाळ कसे राहा मॅडम आम्ही? हां, आत्ता मी 2 बाऱ्या झाडले बघा सकाळपासून, सदा असं पाणी. कोणी येणार साहेब? हां, कोणीच येणार. हे झालं 4-5 वर्ष झालं असंच आहे. आम्हाला इथं बसता येणार, थांबता येणार, काय नाही. सदा असं आहे भरून बघा मॅडम.
आहे नुसतं घाण आहे. हा, पाणी बी वास येते घाण आणि बी असा डेनीचा वास, किती वास आहे की नाही? मग कसं राव? हा, तर सांगा आता. आता बकळ दिवस झाले.
आम्हाला कसं आहे, नवीन पाईपलाईन टाका पडते, मोठी लाईन पाईपलाईन टाका पडते.
हा. पाण्यामध्ये वास, याच्यामध्ये वास, कसं जावं, कसं करावं राहावं सांगा तुम्ही आता. हा,
याला कसं
अड़चन है ये 12 महीना फुल भरे वाला रहता।
किती वर्षापासून आहे?
ये या हमेशा भी 4-5 साल से है ना, 12 महीना पानी रहता, चंबर भरे वाला रहता, चंबर भरे वाला रहता। जिस दिन पानी नल खुलेगा उस दिन तो पूरा यहाँ तक पानी रहता।
कोणी येत नाही का बघायला?
अब कोई भी नहीं आता, अब क्या करेंगे, यहाँ पे कोई भी नहीं आता ये गली में। ये हमेशा चालू चाहिए हमारा गली में। नगर पालिका भी कंप्लेंट दिया तो उन्हें आते एक बार आता, फिर 10 बार गया तो भी नहीं आता। नगर पालिका वाले साफ करने वाले कोई भी नहीं आता।
आता बघा, ड्रेनेजचा खूप प्रॉब्लेम आहे. एवढा प्रॉब्लेम आहे की पूर्ण भरून जाते, इथून तिथपर्यंत पूर्ण भरून जाते. ड्रेनेजचा एवढा प्रॉब्लेम आहे नळाचा, विचारू नका. आणि आम्ही सांगून सांगून थकून गेले. आणि तुम्हाला लागलं तर एखाद्या दिवशी पाण्याच्या दिवशी या, तुम्ही बघा इथं.
के जा रहे हैं पूरा डेली नल आएगी जब वाला पूरे यहाँ से वहाँ से चमर यहाँ तक पानी भर रहा।
क्या बस
कितने साल से?
अभी एक से एक साल से ऊपर होगा, ज़्यादा हो रहा, कम तो नहीं।
ज़्यादा है,
हाँ, 5 साल को ऊपर होगा रोड डाल के, 10 साल 10-12 साल हो रहा रोड डाल के, अभी तक रोड नहीं डाल रहे, कुछ नहीं, ड्रेनेज सब बराबर नहीं है,
पाणी पाणी
पानी आ रहा नहीं, पानी पीने को पानी नहीं आ रहा।
पानी अच्छा नहीं आ रहा, पीने का पानी साफ नहीं आ रहा।
अच्छा, पूरा गटर का पानी
तुम्हारा पानी बताना क्या, ये पानी देखो, पूरा टाकी में देखो एक बार, पूरा वास का पानी आ रहा, पानी भी अच्छा नहीं छोड़ रहे।
बस।
और नगर पालिका वाले बोलते टैक्स भर, बोलते कैसा भरते टैक्स?
अरे टैक्स आके भरो,
हाँ, बोल बोलो बोलो.
हाँ,
बोलो बोलो, पाणी बोलो.
पानी का टेस्ट नहीं ले जा रहे, कुछ नहीं, रोड
पानी का टेस्ट नहीं कर रहे। हम फिल्टर का पानी कितना खरीद के पीना, पहले नल का पानी पीते थे, अब हमारा फिल्टर पर नहीं, मजबूर से पीना पड़ रहा हमारे को।
पूरा पाया पिघल जा रहे, पूरे हड्डियाँ पिघल जा रहे,
गिर रहे गाड़ियों से गिर रहे, कितना चिक्कड़ गू मट्टी पूरे एक जगह पे जमा हो रहा। नगर सेवक रख के एक बार भी आके देखा नहीं, कल चुनाव का टाइम पे आया, हाथ जोड़ा, पैरा पड़ा, वोट डाल लिया, गया।
बडी प्रॉब्लेम झाला असं बोल.
हाँ वो ना बड़ी लाइन डाल, हर महीने को टेस्ट करना, शुद्ध पानी एकदम, टैक्स घर पट्टी।
बड़ी लगा लो, शुद्ध शुद्ध पानी होना, खाली टैक्स लेने को पानी, घर पट्टी होना, ये होना बोल के बोल रहे हैं। जब रोड ही बरोबर नहीं है, ड्रेनेज बरोबर नहीं, तो घर पट्टी क्या बोल के देना? घर का मीनिंग क्या है? जब स्कूल में पढ़ाई ही नहीं है तो फीस कैसा देंगे?
हाँ ना।
स्कूल के अंदर जब बच्चे डालते हैं, जब स्कूल को बच्चों को पढ़ाई नहीं तो फीस कैसा देते? वैसे अगर रोड ही नहीं है, ड्रेनेज ही नहीं तो टैक्स कैसा देते? खाली आके एक 20-25 लोग आके ढोस मारना, टैक्स कैसा नहीं देते, करते नहीं। अरे टैक्स बनाओ, एक ही घर के ऊपर 5-5 जनों का टैक्स है, बाप एक और 4 टैक्स बता रहे। वो टैक्स का जरा बरोबर करके लाओ तो कोई करके ला रहा नहीं। चला सांगा, एक वडील आहे, 5 भाऊ आहे, टॅक्स 5 यायला कसं भरावं?
नळाचं बी जे घरकुलमध्ये घरं बांधलेले आहे, हां, मीटर नाही काय नाही, एक मीटरवर किती जगावं लोक. टॅक्स भरून द्या म्हणलं तर तिथं मीटर देणं झाले. आता माणूस काय करावं? भाऊ मेला, आता कोणी नाही तिथं, आता अंधारामध्ये राहावं का? आम्ही लाईट दिलं तर तुम्ही कसं द्यायला म्हणून ते MSBवाले म्हणते. वडील एक आहे, 5 भाऊ आहे, किती राहतात मीटर? घर तर एकच आहे ना.
गोदने ना न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण गोरक्षण नगरमध्ये असलेल्या अडीअडचणी आणि इथल्या नागरिकांना असलेल्या समस्येसाठी आपण या नगरीमध्ये येऊन, या वस्तीमध्ये येऊन इथल्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेतल्या आणि इथल्या नागरिकांनी त्या प्रतिक्रिया दिल्या. तर प्रशासनाला हीच विनंती असेल की लवकरात लवकर इथल्या नागरिकांचे प्रश्न तुम्ही मनावर घेऊन इथल्या नागरिकांना न्याय द्यावा, हीच विनंती.